तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज आलेलो आहोत आमच्या जुन्या घरी आणि जुन्या घरी लॉनचं काम कंप्लीट झालेलं आहे. तर कसं जसं की अगोदर पण एक दोन व्हिडिओ मध्ये आम्ही दाखवलं होतं की कुठली कुठली झाडं लावलेत, पण आता आज कंप्लीट झाले.
हो,
अजून याला काही हिरवळ वगैरे आलेली नाही. आता जस्ट किती दिवस झाले लावलेला?
चार पाच दिवस झाले ना.
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झाले आणि तेच पाहायला आलो होतो आज सकाळ सकाळ, म्हणलं पहिले पाहावा. आणि कसं आहे की कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी ध्रुवची तब्येत जशी ठीक नव्हती, तर दोन तीन दिवस झाले सलग कमेंट्स येतात कालच्या व्हिडिओ खाली पण कमेंट्स आलते की ताई ध्रुवाची तब्येत आता कशी आहे, तुम्ही सांगितलं नाही, ध्रुव ठीक आहे का, ताप बरा आहे का त्याचा.
ऑफिस आहे ना ऑफिस.
तर हो ताईंनो, ध्रुव आता ठीक आहे. आज ते बघा इकडं लगेच कच्च्या ढिगलावर खेळतोय माती, त्याला काय आहे, बरं झालं का लगेच. आणि मला सुद्धा की काल आणि परवा मी एवढं म्हणजे व्हिडिओमधून चेहऱ्यावर एक्सप्रेशन म्हणजे हसून बोलण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही एवढं ओळखता की लगेच तुम्ही ओळखलं, लगेच तुमच्या धडाधड कमेंट की स्वातीताई तब्येत ठीक नाही वाटत, ठीक नाही वाटत, सर्दी झाली, बाकीचं काही नाही, नॉर्मल एवढंच, ते तर नॉर्मली चालतंच, त्याच्याविषयी काही नाही.
सर्दी झाली का?
तर छान वाटायला लागलंय. अगोदर आलतो त्यावेळेस फक्त साईडलाच झाडं वगैरे लावले होते, आता लॉन लावल्याच्या नंतर भारी वाटायला लागलंय एकदम, आहे की नाही.
हे तर खूपच मोठं लॉन झालं. तिकडच्या घरापेक्षा हे लॉन मोठं झालं नाही का? यायचं का परत इकडे राहायला?
हे ऑफिसचं लोन आहे ना.
<laughs> म्हणलं इकडे राहायला परत यायचं का?
म्हणजे आता ऑफिस केलंय.
पण धाव द्या ना आम्हाला पण.
ते बघा ध्रुव कसा पळतोय, ध्रुव
तर इथं बघा ह्या नारळाखाली आणि पपई खाली बघा एकदम छान अशी या नारळाखाली मस्त थंडगार सावली झालेली आहे आणि वारं पण इतकं सुटलंय, मस्त वाटतंय ना इथं. एखादी चार पाय टाकून छोटी बेड टाकून तरी भारी ऐक ना. इथं आपण एखादं फुलाला नाही का स्लीपिंग वाला तुला ते छान वाटत आहे ना,
हा हा.
हा लय भारी वाटत.
मस्तच वाटत इथं.
दोन स्टँड द्यावं लागते, नारळ नाही.
स्टँड देऊन करलं तरी जमल ना.
स्टँड, हा स्टँड देऊनच लावावं लागेल, कारण नारळाला वेट नाही झेपणार एवढं, आहे की नाही.
मग इथं इथं ठेवलं, बाहेर ठेवलं, आउटडोर तरी चालेल ना लॉन. तर इथे ना ग्रेनाइट लावलेला आहे स्क्वेअर मध्ये कट करून एंट्रीला म्हणजे जायला एक एक मधनं स्पेस ठेवलेला आहे हळ गवतासाठी. आणि इकडे सगळ्या टाईपचे इथे गुलाब लावलेले आहेत साईडला. इकडे काय करायचंय का आपल्याला साईडने, का असंच ओपनच आहे सगळं?
पुढं नाही नाही, आज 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 आहे.
इकडं करण्याचे काटे वगैरे हा असंच आहे का? बरं, इकडं साहेबांचं ऐ पाणी पाणी द्यायचं काम चाललेलं आहे.
जरा थोडं पाणी.
आमच्या अंगावर नका उडू प्लीज.
<laughs> नको नको नको.
इकडे सगळे गुलाब आहे. ही जी झाडं आहेत ना साईडला लावलेली, ज्यावेळेस हे म्हणजे छान असे डेव्हलप होण्याची कटिंग होते ना त्यावेळेस ते खूप छान दिसते. तर आमच्या तिकडच्या घरी पण आहेत जंगल विला, म्हणजे तुम्ही पाहिले असतील, हेच झाडं आहेत. कटिंग झाल्यानंतर ते एकदम मस्त वाटतात. इथं पण खुरपायला साईड साईडने वेगळे झाडं आली बरं का, ते पण करावं लागेल. आता ही छोटी मोठी पार्टी वगैरे करण्यासाठी हे खरं सांगायचं तर हे यांचं ऑफिस आहे. अगोदर पण दोन तीन व्हिडिओ मध्ये सांगितलेलं आहे. जुन्या घराचं थोडंसं रिनोव्हेशन करून थोडंसं त्याला मॉडिफाय करून ऑफिस बनवलंय त्यांनी कन्स्ट्रक्शनचं. तिथे छोट्या मोठ्या पार्टीज करण्यासाठी सेटअप बनवलेला आहे हा. कधीतरी उन्हाळ्यामध्ये आउटडोअर बसण्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस इथला पसारा काढू त्यावेळेस कळलं तुम्हाला काय आहे.
तिथे सगळं जुनं वगैरे सामान ठेवलंय, कधीतरी लागणार.
लग्नाचं सामान आहे आमच्या, लग्नाचं बेड वगैरे असं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं पण झाड, हे सुद्धा झाडावर डेव्हलप झाल्याच्या नंतर ना स्ट्रेट कटिंग केली की भिंतीची काही गरज नाही, मस्त होणार आहे हे सुद्धा. एक मला वाटतं अजून दोन तीन महिन्यात जोपर्यंत पाऊस आला आहे तोपर्यंत तर एकदम छान होऊन जाईल हे, है ना.
हे बनल
ब्रिक वॉल बनल ना,
म्हणजे पॅरापेट वाला बनल एवढी.
हा ना,
याची एवढी वाल बनवायची, एवढं हाईटपर्यंत कट करायची, ही एवढ्या हाईटपर्यंत कट करायची.
हा म्हणजे याची एवढी वॉल बनल्यानंतर कट करायची आणि खालचे जे आहे तर त्याची पण अशी एक वॉल टाईप बनवून ते पण एक कटिंग.
हिरवी वाल.
इथं का नाही एक झाड लावलं, हे का मोकळं ठेवलं?
कुठं
हे हे एक नंबरचं हे मोकळं का ठेवलं?
हा एवढा पॅसेज ठेवलाय का म्हणून ठेवला हो? झाड पण नाही लावलं.
इथं फाउंटन बनवायचं, फाउंटन.
अच्छा
इथं असं ना स्टेप बाय नसतं का ते नॅचरल फाउंटन, इथपासून इथून पंपिंग होऊन वॉटर असं स्टेप बाय स्टेप पडल.
हा
त्यामुळे एवढा
म्हणजे दगडातलं
हा हा हा
स्क्वेअर नाही.
थोडक्यात फाउंटन ना, डोंगर करून दगडातलं फाउंटन
हा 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 नॅचरल थोडं. हा
भारी वाटन ते लईच.
है ना.
हम्म.
छान दिसन, छान दिसायला लागलं इथं पण. लॉन लावल्याच्या नंतर तर मस्त असायला शोभा आलेली आहे.
आणि हे पहा, हे लॉनच आहे ना, हे चौकन चौकन जे म्हणजे पॅसेज पॅसेज दिसते ते ना, तरी असेच गवताचे पॅसेज असतात असे स्क्वेअर मध्ये, आणि तेच म्हणजे लावलेले आहेत. नंतर एकदा पूर्ण ही हरळ चांगली रोपली ना की मग दाट दिसते, हे असं चौकोन चौकोन दिसणारच नाही, आहे का नाही?
हा आता ही फक्त आणून लावली आहे, एक चार पाच दिवस लागतील तिला ग्रीन व्हायला सगळं हिरवं ना, आठवडा लागतो.
एक आठवडा कारण की पहिलं सुकल्यानंतर गेलो.
अगोदर हे सुकणार सगळं लावलेलं आणि मग नंतर ते त्याला हिरवळ फुटणार एकदम. आम्ही तिकडे लावली होती ना त्यावेळेस पण आणले आणलं ते असंच होतं, त्यानंतर ते सुकलं पूर्ण, म्हणजे असं पिवळं झालं आणि त्यानंतर एकदम त्याला हिरवळ सुरू झाली.
हे बघा सगळ्यांनाच मज्जा लागली पाणी द्यायची, पण मी नाही देणार बाई पाणी, नको.
बघून गं.
<laughs> मला पहिलेच थंडी वाजू राहिली.
नको देऊ मग मी देते.
सगळेच पाणी देऊ राहिले आज. आज काही पाणी पाणीच होणार आहे पोटभर त्या लॉनला काय. चला आता तिकडे जाऊ, तिकडचं बघू लॉन.
पाऊस आला की परत पुन्हा चल तिकडचं लॉन बघू चला आधी.
हा ध्रुव हॅलो फ्रेंड्स कर तू, आज फ्रेंड्सला भेटला नाही.
हॅलो फ्रेंड,
पुढं
हा तू काय करतो?
पाणी देते झाडाला. हॅलो फ्रेंड, खूप खूप स्वागत आहे. सख्या बहिणी सख्या जावा.
<laughs>
कोण आहेत सख्या बहिणी सख्या जावा?
मी आहे मी.
तू आहे का?
मी तुझ्या अंगावर पाणी उडीतो.
नको उडू त्याच्या अंगावर.
ए बदमाश बच्चा नको उडू.
ए ऐक ना, सीताफळ बघ ना किती आले. ते बरेच आहेत हं. ते काही इकडं डेली डेली येणं होत नाही, पिकून मग कधी कधी खाली गळतात तरी समजत नाही, मग त्याच्यापेक्षा तोडून.
थोडं लागलेलं थोडं बरं का,
हे बघा हे बघा पिकून, हे बघा नाही का
दाखव मला. पिकलं होतं का?
पिकून पडलं असणार आहे ते, पिकल्याशिवाय थोडी येणार. धरा, बरेच आहेत जोरात.
हा हे बघा याच चाललंय कचवर खेळायचं काम, इथं आलं का त्याला हेच काम. हे बघा वारा काय म्हणतोय आज. हा
वारा काय वाराच आहे आज.
आहे का आतमध्ये?
एकदम लय ते बरं का ते. एवढे
माणसं काय कमी आहेत का आपल्याकडे खाली? वर्षात नाही ना दोनदा फळ येतं, आता पण एकदा आणि दिवाळी भोवती पण परत याला पुन्हा सीताफळ येतात. हम्म.
देऊ का अजून देऊ का?
हा द्या ना,
खड्डं
अय्यो कशाला
याच्यात झाड लावायचं.
तुला पण झाड लावायचं का आता?
हा.
माझं घे ना. तर इथं बघा मस्त असं पिकलेलं सीताफळ निघलंय. तुम्हाला खायचं का? बघ तुला सर्दी झालेली म्हणून का? जाऊ दे, मीच खाते एकटी. मग गोड आहे मस्त असं, खा ना थोडस. हम्म तुम्ही खा थोडं.
तर हे पहा त्या घराच्या म्हणजे राईट साईडला तिकडं आपल्या लेफ्ट साईडला तिकडं लॉन मोठं लावलेलं आहे आणि इकडे हे छोटं आहे. तर इथं सुद्धा त्यांचा काहीतरी प्लॅन आहे छानच वाटतं.
इथं एक नारळाचं झाड आहे बघा मस्त, याचंच नारळ सध्या आम्ही खातोय, भरपूर आहे.
याच झाडाचे नारळ आम्ही का घरी घरी तोडून आणत असते. आणि लॉनचा पॅच दाखवते तुम्हाला. हे पहा इथे एक उरलेला आहे. तर अशा पद्धतीचा हे पॅच असतो. पहा ऑलरेडी कसं बनवतात काय माहिती, पण हे असं खाली त्याला माती वगैरे सगळं ऑलरेडी लावलेले असतं, सगळं गवतच. आणि असंच्या असं फक्त मातीमध्ये फिक्स करतात ते आणून, ती लगेच रोपती मग. हे पहा आता हे एक उरलाय, हा कुठं जरी असा जरी ठेवून दिला ना शेतामध्ये तरी पण हा येणार आहे, कारण हरळीला काही लागत नाही मातीशिवाय दुसरं, त्याच्यामुळे ती लगेच रोपती. मला तर माहितीच नव्हतं अगोदर असं अशी पण पॅच नुसार हरळ ला हरळ लावत असते म्हणून, पण आता समजलं घरी लावली त्याच्यामुळं. तिकडं खालच्या घरी ज्यावेळेस हरळ लावली होती त्यावेळेस भरपूर नऊ दहा पॅच उरले होते, पण ते असेच वेस्ट गेले कारण त्यावेळेस उरलेत. मग आता ते आधी ना मध्ये कुठं लावणार असं झालं. रे बा आमचा हौद
नाही इथं लावलं, इथं वर नॅचरल शेत आलेलं बरं का.
झालं का?
झालं बाई झालं.
जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणले होते की आमचे मूग पेरायचं प्लॅनिंग आहे, पण त्याच्यानंतर तो मूग पेरायला आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे तो प्लॅनिंग कॅन्सल केला आणि मग भुईमुग पेरला. मग भुईमुग पेरल्याच्या नंतर छान असा पाऊस झालाय आणि आता आम्हाला पण बघायचंय भुईमुग कसा उगून आलाय.
तुम्हाला आमचं आहे ना जुनं चुलीचं घर दाखवतो इथं बघा. तर इथं पहा, हे आमचं चुलीचं घर होतं जुनं. आम्हाला चुलीवरचं जेवण बनवायला खूप आवडतं. कोणी पाहुणे रावळे आले की आम्ही असं तीन दगड मांडून बनवायचो. पण नंतर आमच्या डोक्यात आलं की आपल्याकडे इतकी छान जागा आहे, तर हे जे भिंती वगैरे आहेत ना, हे हे गौंडी काम सुद्धा स्वातीने आणि मीच केलंय. आपल्या चॅनलवर असं व्हिडिओ पण आहे, एका अगोदरच्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं आम्ही. सिमेंट वगैरे कालवून ह्या चुली सिमेंटाच्या आम्ही दोघींनीच काम केलं रात्री दोन वाजेपर्यंत. पुन्हा ह्या जे पेंटिंग आहे, हे कलर आहे, हे सुद्धा आम्ही दोघींनीच केलं. म्हणजे ही भिंत अगोदरच होती, तर हे घरीच केलं. इथं स्वयंपाक करायला आम्हाला खूप छान वाटायचं. किचन आमचं एकच होतं, इथल्या इथं आम्ही बाहेर सगळं सामान घेऊन यायचो. हे बघा आमचं हे जुनं किचन होतं.
तर इथल्या इथं आम्ही सामान बाहेर घेऊन यायचो आणि इथंच स्वयंपाक करायचो संध्याकाळचा. जर कोणी कोणी जर आलं वगैरे आणि आम्हाला पण कधी बनवू वाटलं तर इथं आमचं मस्त असं पार्टीचा बेत व्हायचं फॅमिलीचा.
तर आता हे जुनं चुलीचं हे आम्ही अगोदर पण म्हणजे बऱ्याच दिवसापूर्वी दाखवलं होतं, पण त्याच्यानंतर आता बरेच नवीन फॅमिली मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये ऍड झालेले आहेत. तर आता काही जण काही ताईंनी जर अगोदर पाहिलं असेल, ताई दादा काका काकू सगळ्यांनीच, तर ते म्हणते पुन्हा दाखवतं तुम्ही, पण आता जे नवीन झाले ते ऍड त्यांच्यासाठी दाखवलं आम्ही फक्त.
आणि जंगल विलाच्या सुद्धा जे पेंटिंग वारली पेंटिंग केलेल्या आहेत ना त्या पण आम्ही दोघींनीच केलेल्या आहे, पण त्याचा काही व्हिडिओ केला नाही. पण याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती की हे आम्ही सिमेंटचं काम करण्यापासून ह्या चुली ह्या भिंती करण्यापासून व्हिडिओ आम्ही सोडलेला आहे, सगळा पेंटिंग करण्यापर्यंत सगळा डिटेल व्हिडिओ केलेला आहे.
हो, जसं कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला म्हणलं होतं आम्हाला एखादं वेड भरलं ना की मग ती वेड जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत चेन पडत नाही. तसंच आहे, एकदा हाती घेतलं तर मग ते कम्प्लीटच होतं.
इथं हे पहा, हे पेरूचे झाडं होते, हे जे आहेत खूप मोठे मोठे पेरू यायला आता आणि खावले जात नाही. आम्ही रस्त्याने जाणार येणार इथं जवळच मराठी शाळा आहे, त्या मुलांना वगैरे द्यायचो. दोन आहेत झाडं, दोन पेरूचे, दोन चिक्कूचे आणि एक सीताफळ आणि हे नारळ, असे इतकेच होते. आणि बाकीच्या शेतामध्ये आंबे येतात, पण फळ आलं की खावत नाही, लोकांना देऊन पण संपत नाही इतके फळ आता त्याला. आताच पहा किती छोटे छोटे पेरू आलेले आहेत, खूप आले. तर
पण ह्या सीझन मध्ये कशा आळ्याच पडतात त्याच्यामध्ये
आता इथनच आहे ना, आता इथनच शेतामध्ये जायला एंट्री होती, गेट आहे. इथं पण कढीपत्त्याची झाडं, इथं आमचं सगळं आळू होती, कारण आमचं धुणं वगैरे धुतलेलं पाणी इथं यायचं ना, तर इथं आळू आणि पुदिना होता. तर आळू तर गेली सगळी, पण पुदिना इकडं आहे तसंच बघा, पावसाने परत फुटलाय. कारण ती पुदिन्याची एक जरी काडी जरी लावली ना की ती परत पुन्हा खूप सारी फुटती. इथं गवती चहाचं खूप मोठं बेट होतं. तर सगळी झाडं आम्ही, हे बदाम किती आले बघ ना इथं, बदामाची झाडं, बदाम पडू पडू, हे बघ छोटे छोटे.
आहेत का पण ते?
हा बदामाची शेत,
अरे मी तर पहिल्यांदा बघितलंय बदामाचे झाड असं.
हा बदामाची शेत झाड.
बघ किती आलेत रोप आहे का.
हम्म
कडीपत्त्याची पण आला असं तर घे आपल्याला उपटून एक रोप.
कडीपत्त्याचे नेऊ ना तिकडं त्या झाडाला लई आहे. इथं पण सकाळी खूप साऱ्या पपया आलत्या, अं, घरी नेल्यात, घरी नेल्याच्या नंतर दाखवते. बक्षी पपई ह्या झाडाला येते, अशी पातळ आणि लांब असते जी बक्षी पपई असते ती, आणि खायला खूप गोड आणि टेस्टी असते.
आणि गोड खूप आहे.
म्हणजे खायला जर बसलं ना तर एक माणूस एक ती पपई आरामशीर खाईल, छोटी असते ती. तर सकाळी तर अजून मी तोडून आणलं, एक आहे अगं अजून वरती
हा बघ ना, हा
है ना, छोटी पण नाही छोटी ती.
पण ती लय गोड असणार, यांना काढायलाच लावावं लागेल.
त्यांनी सकाळी दोन तोडून आणल्या.
आणि हे पहा इकडे आमचा भुईमुग कसा आलाय, हे पहा मस्त उगलाय हा, है ना. आता काय आम्हाला शेंगा शेंगा येत भुईमुगाच्या खायला.
येऊ का तिकडं? आलो आलो. हा कडाने येतो.
कडा कडा नाही म्हणते तुडू नका भुईमुग.
आम्हाला समजतच शेतातलं. मधून कसं काय येऊ आम्ही?
हे पहा मस्त उगलाय, जास्त दाटही नाही पातळही नाही. आता छान शेंगा येणार आहे त्याला.
खुरपायला येतो काय आम्ही? खुरपू ना. हा?
मग काय अवघड आहे खुरपायचं, खुरपं घ्यायचं हातात आणि उकरायचं, दुसरं काय.
हा.
हा, अगं ही बाजरी पहिली काढून घ्यायची आणि मग गबाळ निघलं का परत बाजरी लावायची.
मी ना तिला जण एकदा मला वहिनी लसूण आपलं बरं आहे का लसूण? ती म्हणती कुठे आहे लसूण? अगं ती मला लिंबाव नाही पाहिला का तो?
नवीन नवीन नसतं माहिती आहे का नाही होताई?
नैनच होती ना, नैन होती ना तेव्हा.
नवीनच लग्न झालं होतं.
हे इथं बाजरी खुरपायचं काम चाललंय.
आणि करडई होती. ती म्हणती मौरी आहे का आबा?
बाजरी पेरली काय तुम्ही?
हम्म
ती म्हण ती म्हणली हा मौरीच आहे, घे बरं हातामध्ये. लागली ना धराय त्याला करड्याच्या बोटाला. म्हणलं बरी आता
माहित नसल्यावर काय करायचं? माहित नसल्यावर काय करायचं?
हम्म
आता सगळं माहित झालंय आम्हाला.
आता झाले माहिती.
आई बापाच्या घरी शेती नव्हती,
हा ना.
आता यांना सगळं माहिती आहे काय तुझ्या पुढे सूर्यफुले ते काय त्यांना कळत आहे.
त्याच्यामुळे मग नव्हतं माहिती. हा, हे सूर्यफूल आहे का?
काय आहे? हे काय आहे?
मुग मुग आहे
ती बाजरी आहे,
ही ही ही
ती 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 हे
ते मूग आहे, मूग.
मूग आहे काय?
हा.
<laughs>
अहो तुम्ही कोणता?
वाल वाल
ये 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 आता काय आता वाले बरोबर करा.
ते वाले नाही, ते नाही ओळखलं मला, पण बाजरी ओळखली.
अरे
हा
हे वाले कांदा वाल
हा ना, मग दोन्ही एकत्र टाकल्यावर येईन का?
येतो मग आपल्याला याच्यात टाकायचा होता पण टायमाला बीच नाही ब- मिळालं.
नाही टाकले इथं टाकले.
टाकला असा घरी खायला नसं असं असं एकीकडे वाल टाकला असतं नाही मग वाला नाही नाही याच्यात नाही, म्हणजे एक
नाही भुईमुग मारला असता तिने. वाल जमला असता भुईमुगात वाल वाल
हा का?
हा टाकायचा होता ना, मग तेच म्हणते मी, पण बीच नाही भेटलं टायमावर.
मार जाऊन
मग आता कुठं टाकीता?
त्याला काय पण तिथं पाताळ असेल तिथे खोसून.
हा हा हा.
आता कसं आहे?
अगं येईन यायला काय रोग आलाय त्याला?
खोसल्यावर येईन ना ताई? नाही पण सांगायचं का मावशी?
हा हा
हाय घरी बघा, वरती ठेवलेला आहे बेडरूम मध्ये.
इथं देऊ आपण लावून वाल.
हा एवढा एवढा दाणा
हा नाही नाही घरीच ठेवून आलेलं आहे हॉल मध्ये पा, हॉल मध्ये मोबाईल
उभऱ्या खायला होत्या वल्या शेंगा.
हा इथं इथं असं थोडं थोडं उकरून जरी खोसून दिलं ना,
त्या डॉल आहेत ना हॉल मध्ये तिथे ठेवलेलं आहे.
म्हणलं असे ओढून आहे ना.
इकडे नाही काय भुईमुग?
नाही इथं काही नाही, एवढ्या पट्टीमध्ये ना हे मोकळंच आहे या पायपामुळं.
अगं मग एवढं तर किती होईल जोरात.
मग इथं अशी एक एक खुसून दिले उकरून तरी होईल ना.
हा खुरप्यावारी अशी मग वेग वाढायची त्याची खुसून बोलई.
हा चांगला येईल ना. ते मूग आहे का तिकडं त्यांचा?
हा ती मुग
ते बघा ना किती मस्त आला एकदम, बसलाय दाट एकदम.
हम्म, लय दाट झाला ते.
लय डबा त्याच्या.
ते काय करतच नाही. मस्त आहे. तर इथनं पहा टेरेसवरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसा होता. खूप मस्त होतं इथं सुद्धा. हे बघा, तर पहा हा सगळा टेरेसवरचा व्ह्यू आहे आणि किती छान दिसतोय बघा. ऊन वगैरे काही नाहीये आता. खाली लॉन मध्ये पाणी द्यायचं काम चाललंय.
ते सगळं फोडलंय.
इथं काय करायचंय? होय हो?
इथं असे महाराजे होते ना, हे सेम होते, असा सरळ पट्टा एवढा वाढवलाय त्यांनी परत.
हा हम्म ते काढून वाढवलं. कॅमेरे चालू आहेत ना?
चालू आहे तर मोबाईल मध्ये दिसतंय ना सगळं.
माझ्या फोन मधलं मला वाटतं डिस्कनेक्ट झालंय. आ लय छान दिसतोय वरनं. ग्रीन झाल्यावर तर लय मस्त दिसन. थोडे झाड डेव्हलप झाले ना मग आणखी छान दिसन. इथं बघा आमचे बाबा बसले. बाबा बसले का?
बसलो मग.
आतमध्ये काम चालू आहे. बाबा दिवसभर इथंच येऊन झोपतेत बसतेत आपलं. आता ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला दाखवू कसं काय. जातो बाबा मग आम्ही.
जा जा.
काय खाईन मी.
हो खायची खायची. हे बघा त्या झाडाला पपया निघल्यात. एक मी कट केली आहे दाखवते. आणि ही मला असं वाटतं चालेल आज कट केली पण तरी पण उद्या कट करावं यायला, कारण खाल्ल्या नाही जाणार इतकी. तर कट केलेली दाखवते तुम्हाला मी आता.
कटिंग दाखवायची ना
तर हे पहा इथं ही कट केलेली पपई आहे. आमच्या ध्रुवाला पपई लय आवडती. ते बघा कसा करतोय. ध्रुवा तुला खायची पपई?
हा हा.
हा
सगळं तिकडून. तर हे पहा, कालच्या व्हिडिओ खाली कमेंट आली होती की ताई रुद्र व्हिडिओ मध्ये का येत नाहीये, रुद्रला का दाखवत नाहीये, किंवा मग सेलिब्रेशनचे दोन दिवसापूर्वी व्हिडिओ सोडले त्याच्यामध्ये पण रुद्र दिसला नाही. तर रुद्र आहे पहा, आज सेकंड सॅटर्डे, आज सगळे घरी आहेत. रुद्र, ध्रुव, आर्यन आज सगळेच, दाजी सुद्धा घरीच आहेत, सगळे घरीच आहेत. आणि हे पहा इथं बसलाय मस्तपैकी. आणि याला आहे ना इतका म्हणजे नाद आहे ना, म्हणजे खेळण्याचा जास्त नाद आहे याला. त्याच्यामुळे सेलिब्रेशनच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सगळे पाहुणे आलते त्याच्या बरोबरीचे, म्हणजे त्याचे फ्रेंड्स आलते सगळे. तर त्यांच्या मध म्हणजे त्यांच्यासोबत खेळण्यात एवढा ते व्यस्त झालता ना की त्याला म्हणजे भान नाही राहत असं काही.
आमच्या घरात कुठलंही सेलिब्रेशन असलं की सगळे जमा होतात आणि मग तो काय करतो, नऊ दहा मुलं घेऊन इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ असं त्याचं सुरू होतं. घरामध्ये काय कार्यक्रम आहे काय नाही त्याच्याकडे त्याचं अजिबात लक्ष नसतं है ना. हा त्याच्यामुळे तो त्याला काहीच हे नसतं. मित्र आले की एकदा मित्र म्हणले की त्याला काही सुचत नाही. तर असंच हा. नंतर हा बघा हे एक माकड इकडे बसलंय आणि हे जे जॅकेट,
आणि इकडं आहे ना मोगली कार्टून चाललंय यांचा, आणि कार्टून बघायचं काम चाललंय.
तर हे जे जॅकेट आहे त्याबद्दल ना दोन तीन ताईंनी कमेंट्स केल्या त्या अगोदर पण म्हणजे जुन्या ताई आहेत त्यांना तर माहितीच आहे. तर हे तू जॅकेट कितीला घेतलं किंवा कुठून घेतलं, तर मला वाटतं साडेतीनशे चारशे रुपयाचं जॅकेट हे जास्त नाही.
हम्म.
मेशो ॲप वरनं घेतलेले याला झाले असतील मला वाटतं चार वर्ष झाले आहे ना. मी उडीसाला असतानाच ऑनलाईन मागवलं होतं.
हम्म.
त्याची आता लिंक वगैरे नाहीये. तुम्ही मेशो ॲप वरती जाऊन जॅकेट सर्च केलं की त्याच्यात जर असलं आता सध्या हा पॅटर्न अवेलेबल तर तुम्हाला मिळून जाईल. पण मला असं वाटतं आहे यातलंच एक व्हाईट सुद्धा आहे आमच्याकडे, दोन आम्ही मी मागवले होते. तर जास्त ब्लॅकचाच उपयोग झालाय. तर बऱ्याच वेळा ती कमेंट आली, म्हटलं मग आता आन्सर द्यावं. त्यानंतर हे जे सोफ्याचे कवर्स आहेत ना याबद्दल याबद्दल पण एका टाइमच्या दोन तीन दिवसापासून कंटिन्यू कमेंट येते. तर त्याच्याबद्दल ताई उत्तर द्यायचं होतं, पण एक कुठल्याही गोष्टीला एक हे असतं म्हणजे टाइम आला की आम्ही त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करतो. तर हे जे कवर्स आहेत ना हे पहा, हे अशा पद्धतीचे आहे.
तर अगोदर पण आम्ही याच्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवला होता, सांगितलं होतं, पण आता ज्या ताईंनी पाहिलं त्या त्यांना तर माहितीच आहे, पण आता वारंवार एकच कमेंट एका ताईंची येते तर म्हटलं सांगावा. तर हा हे कवर आहे ना मीटरवर आणलेलं आहे आम्ही. सोफ्याचं माप नेलं होतं आम्ही टेपनी मोजून की किती आहे सोफ्याचं हे. खालची साईज पण म्हणजे आडवा तिथून आहे, ते वेगळं सेपरेशन आहे, सेपरेट आहे ते. दोन आणि दोन हे चार याचं असं सेपरेट कट करून घेतलं होतं. आणि हा जो अखंड सोफा आहे इथला त्याला आम्ही कट करून म्हणजे मेजरमेंट करून हे सोफ्याचे कवर कट करून आणले होते. आणि याची क्वालिटी पण खूप मस्त आहे. हे पहा, खालच्या साईडनी पण थोडे असे स्पॉन्ज वगैरे आहे त्याला, छान आहे, लावल्यानंतर पण खूप डिसेंट वाटतंय. तर हा पूर्ण सोफ्याचा कवर आहे ना आम्हाला बसलं होतं पाच हजार रुपयाला दोन्ही मिळून. आणि
पण पर पीस आपल्याला साडेतीनशे रुपयाला एक पीस पडला होता ना.
हा एक पीस म्हणजे हा जो एक पीस आहे साडेतीनशे नाही ग, अडीचशे रुपयाला, अडीचशे हा अडीचशे रुपयाला त्यांनी आम्हाला दोनशे ऐंशी रुपये प्राइस सांगितली होती.
हा हा अडीचशे, सॉरी, हा अडीचशे.
पण हा जो एक पीस आहे ना हा हा स्क्वेअर मधला एक एक सिटिंग म्हणजे वन सिटिंग, तर हा आम्हाला दोनशे ऐंशी रुपये त्यांनी किंमत सांगितली, पण आम्ही अडीचशे रुपयाला बार्गेनिंग करून घेतला. तर सगळं ओव्हरऑल मिळून ना आम्हाला पाच हजार रुपये सोफा कव्हरला लागले होते. आणि ह्या जे कुशन आहे तर त्या वेगळ्या म्हणजे एक आठ नऊ हजार सगळं सोफ्याचे कुशन आणि हे गेलं असेल माझा असा अंदाज आहे. कारण आता
हा म्हणजे याच्या आतमध्ये कुशन्स वेगळे आहेत आणि कवर वेगळे आहेत. हे बघा असं चेन सिस्टीम आहे.
हो हे कवर वेगळे आहेत.
तर धु धुता पण येते.
कवर मला वाटतं पंधराशे रुपयाचे पाच, हे जे कुशनचे कवर आहेत ना हे पंधराशे रुपयाचे पाच घेतले होते.
हम्म.
व्हाईट पंधराशेचे पाच, ब्लॅक पंधराशेचे पाच, आणि आतल्या कुशन वेगळे आहे, शंभर रुपयाची एक कुशन आहे सिम्पल आपली नॉर्मल असते तशी. तर हे कॉम्बिनेशन करून आम्ही घेतलं होतं. यातले कलर्स भरपूर आहेत, तर हे आम्ही कापड बाजारामधूनच घेतलेले आहेत. तर ग्रे कलर होता, रेड, बरेचसे असे एक आहे, स्काय ब्ल्यू आहे, पण आम्हाला हा थोडासा आवडला, थोडासा वाटतोय लाईट आहे, लाईट कलर असल्यामुळे थोडंसं एक हॉलचं लुक पण छान दिसतं, कारण बाकीचं पण सगळं लाईटच आहे, त्याच्यामुळे मग हा आम्ही सिलेक्ट केला. त्याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकला होता, पण वारंवार एका ताईची कमेंट आली, त्याच्यामुळे मग त्यांना पण वाटन की आन्सर देत नाही माझ्या याचं. कमेंटद्वारा आन्सर देणं सगळ्यांचं डिटेल म्हणजे समजत नाही कोणाला काय. आता फक्त कमेंटद्वारा दिला असतं तर आम्ही प्राइस सांगितली असते की इतक्या इतकेच आहे, पण आता हे पूर्ण जसं की इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली तर तुम्हाला पण याची नक्कीच म्हणजे तुम्हाला पण याचा नक्कीच फायदा होईल की कसं आहे काय आहे. तर तुम्ही घेऊ शकता, चांगला आहे. याला आम्ही चार पाच वेळा आतापर्यंत वॉश पण केलंय, पण कुठेही कलर वगैरे गेला नाही किंवा कुठले धागे वगैरे निघले नाही, शाईन गेले नाही, जसे तसेच आहेत. तर आता दुसरी एक गोष्ट की बऱ्याच ताईंच्या घरामध्ये जे लाकडी सोफे असतात बघा ते असतात, तर मग त्या लाकडी सोफ्यांवरती ही असे कवर सेट होतील का? तर लाकडी सोफ्यांवरती कुशन तर असतातच है ना, सगळ्यांच्याच म्हणजे ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांना तर माहितीच आहे की लाकड लाकडी सोफ्यांवरती त्या साईजच्या कुशन बरोबर बनवून म्हणजे ॲक्युरेट मिळतात पण आणि सोफ्याबरोबर पण येतात. तर त्याच्यावरती सुद्धा हे कवर आहे ना एक्झॅक्ट असे परफेक्ट बसतील, कारण जो स्क्वेअर शेप आहे ना तो याचा एकदम म्हणजे त्यांनी कटिंग खूप मस्त दिलेली. इथं पहा ही अशी, आता हे आमचं थोडंसं खाली आले, हे इथून दिसत असेल तुम्हाला. तर जितकं पाहिजे तितकं आपण लावू शकतो. एक तर आणतानाच आपण मोजून आणायचं आणि जर एखादा पीस उरला तर मग त्यांना अगोदरच घेताना सांगायचं की आमचा उरला तर तुम्हाला रिटर्न घ्यावं लागेल. आता ज्यावेळेस आम्ही आणले होते ना तर आमचे दोन पीस उरले, तर आम्ही ते रिटर्न करून मग दुसरं काहीतरी वस्तू घेऊन आलो. तर इथनं सिम्पल याला कट करायचं. हे पहा, छोट्या कैचीनी आहे ना, दोन्ही हे साईडला करून इथनं फक्त कट करून त्यांना रिटर्न नेऊन द्यायचं. ते दुकानवाले रिटर्न घेतात. त्यांना जर अगोदरच आपण सांगून जर ठेवलेलं असलं ना तर लाकडी सोफ्यांवरती पण कुशन जर असतील तर हे कवर अगदी फिट बसणार आहे. तर लाकडीच नाही, नॉर्मल कुशनच्या सोफ्यांवरती पण छान बसतील. तर आता हे जे दरवाजाला आम्ही बसवलं होतं, घरामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इन्सेक्ट्स वगैरे येतात, पंखाचे किडे येतात, कुणी पाण्यासाठी पण बसवतं. तर याच्या बऱ्याच ताईंनी लिंक मागितली आम्हाला की ताई लिंक द्या म्हणून हे जे प्रोडक्ट आहे त्याची. तर लिंक तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला, ज्याला पाहिजे असेल ते मागू शकतं. पण त्या अगोदर मी याच्याबद्दल थोडंसं एक सांगते की हे पहा, हे ना ज्यावेळेस आम्ही लावलं त्यावेळेस ते फिट बसलं, पण संध्याकाळी उघडझाप करून ना हे म्हणजे खाली निघायला लागलं. तर इथे तुम्हाला त्याला चिटकावं लागेल किंवा खालच्या साईडने सुद्धा कशाने तरी तुम्हाला ते फिट करावं लागेल.
फेविकॉलने चिटकवलं होतं,
हा, आता आमच्या राजूंनी याला फेविकॉलने चिटकवलं होतं, तर ते चिकटवलं तरच ते बसणार आहे, नाही तर ते काय होतं उघडझाप करून करून आहे ना हे खाली येतं. दुसरी एक गोष्ट की एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या, एक ताई म्हटल्या की ते थोडे दिवस यूज केल्याच्या नंतर फाटतं कारण खाली याला कपडाच आहे. पण एका ताईंची अशी पण कमेंट्स होती की ताई मी बऱ्याच वर्षापासून वापरते, खूप चांगला आहे आणि चांगला रिव्ह्यू आहे. तर आता याचा आम्हाला काही इतका एक्सपिरियन्स नाही, आम्ही सुद्धा आत्ताच लावले. ज्यावेळेस काय म्हणतात ना अनुभवाचे बोल, थोडे दिवस आम्ही यूज केल्याच्या नंतरच आम्हाला समजेल हे कसं आहे. पण हो, पंखाचे किडे किंवा कुठल्याही प्रकारचे इन्सेक्ट्स यामधून नक्कीच येणार नाहीत लावल्याच्या नंतर, कारण ते पूर्ण बंद होते. आता कोणी कोणी आम्हाला असं पण विचारलं की ताई पावसाचं पाणी आणि थांबल का? तर काय आहे, दरवाजाच्या साईडनी दरवाजाच्या साईडनी कधी कधी हवा जास्त असली ना की पाणी मग दरवाजावर पडलं की दरवाजाच्या खालनं घरात येते. आता हे पहा, हे असं आहे आणि याला जर इथं आपण फिट जर चिपटवलं तर मग पाणी येणार नाही, पण हे असं जर राहिलं तर इथं पाणी गळून ते इकडच्या साईडने खाली पडणार आणि मग घरात पाणी येणार. तर पाणी पण याने होल्ड होऊ शकतं, पण याला प्रॉपर आपल्याला प्रॉपर तरीक्याने जर आपण लावलं, याला व्यवस्थित असं फिट केलं तरच याने पाणी होल्ड होईल. बाकी किडे मकोडे जे पण असतात इन्सेक्ट्स याने शंभर टक्के होल्ड होतात. दरवाजाच्या खालनं काहीच येत नाही, धूळ येत नाही किंवा मग दुसरं काही येत नाही.
लावून दाखव.
मी लावून पण दाखवते, दरवाजा पूर्ण आपला पॅक होतो. हे पहा.
एकदम बंद झालाय, कुठनही काही जाण्याची काहीच शक्यता नाहीये. आणि राहिला पाण्याचा विषय तर आम्ही सुद्धा याला चिटकवून टाकणार आहे इथं, जेणेकरून इथून जे पाणी उतरल ते डायरेक्ट इथनं बाहेर येईल, है की नाही ताई?
हम्म हे हे ज्यावेळेस फिट करू ना त्यावेळेस आपल्याला म्हणजे एकदम परफेक्ट इलाज होईल पाण्यासाठी पण आणि जे वेगवेगळ्या प्रकारच्या इन्सेक्टसाठी पण. तर बऱ्याच त्यांनी लिंक विचारली होती, ते लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथून घेऊ शकता. मला वाटतं पाचशे रुपयांना आम्ही हे तीन दरवाजाचं मागितलं.
पण त्याच्यात चार दरवाजे झाले आमचे.
हा, चार दरवाजे झाले, म्हणजे थोडंसं राजूंनी काय काही चिकटून वगैरे केले चार, तर पाचशे रुपयामध्ये आमच्या चार दरवाजांना हे बसलं. इकडचा एक,
तर ये याला याच्याकडं मला असं वाटतं फर्निचर वाल्याकडूनच काहीतरी त्याचं ते फेविक्विक वगैरे आणून ते लावावं.
हा त्यांच्याकडे चिटकवायला असतं ना ते प्लायचं ग्लू असतं ना, त्याने पण चिकटं नाही, फेविकॉलने ते निघणार.
हा, ते आणूनच लावावं.
किंवा फॅब्रिक ग्लू आहे ना, आपण जे कपड्यावरती वर्क करतो, मला असं वाटतं त्याने पण चिकटणार, कारण हा खाली किती केलं तर कपडाच आहे ना ग.
हा, त्यांनीच चिटकव, त्यांनीच लाव.
आपल्याकडे आहे फॅब्रिक ग्लू मग. हो, फॅब्रिक ग्लू एकदम परफेक्ट चिकटणार आहे, कारण हा कपडाच आहे, दुसरं काही यूज करूच तर वीस रुपयाची एक फॅब्रिक ग्लूची जर बॉटल आणली ना आणि साईड साईडने इथं चिकटून दिली ना खाली, तरी पण काही हरकत नाही, पण दरवाजाला ते खालच्या साईडने म्हणजे ते डाग राहणार.
हम्म.
मग हे परमनंट याच्यावरती लावूनच ठेवावं लागेल. कधी जर आपल्याला काढायचं म्हटलं तर दरवाजाला इथं ते पूर्ण डाग राहणार. डाग म्हणजे असे पाण्यासारखे दिसतात ते, दुसरं काही नाही, पण सेफ्टीसाठी ठीक आहे थोडक्यात.